गोळा टाकणार सगळेजण. पण बघा, सध्या मुंबईची जशी भरती जवळ येईल तसं प्रत्येक मुलाच्या मनामध्ये धडकन सुरू झाली, माझा गोळा आउट ऑफ जातोय, माझा गोळा आउट ऑफ जातोय का नाही, किंवा आठशे मीटर किंवा सोळाशे मीटर आउट ऑफ होतोय का नाही, किंवा शंभर मीटरला मला चांगला टाइम भेटतोय का नाही, किंवा चांगले मार्क येतात का नाही. अशा पद्धतीने आपण सर्वजण म्हणजे ज्या ज्या मुलांचे गोळे आता आउट ऑफ जात नाहीत अशा मुलांना असेल पहिली महत्वाची गोष्ट, आता आपण मुलांचा गोळा करतोय. बघा, प्रत्येक मुलगा आता सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे. पावसामध्ये जेव्हा गोळा फेकतो तेव्हा गोळ्याला माती लागत होती, माती लागली होती. पण आपल्याला काय वाटतं, गोळ्याला माती लागली म्हणून आपला गोळा आउट ऑफ जात नाही, असे काही कारण आहेत. फक्त कारण आपल्या मनामध्ये उभा राहतंय. काय काय आपण काम कारण मनामध्ये उभा करतो, मनामध्ये कारण उभा केलं की आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट मनामध्ये निगेटिव्ह तयार तर आपला गोळा कधीच आउट जात नाही. मग ह्यासाठी पहिली गोष्ट, मनामध्ये निगेटिव्ह तयार करू नका. गोळा फेकत असताना सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टी ध्यानात ठेवा. आपण अनेक अनेक व्हिडिओ मध्ये वारंवार तीच सांगितलं सगळ्या सगळ्या मुलांसाठी, तुमच्यासाठी तेच सांगितलंय. अनेक जे विद्यार्थी व्हिडिओ पाहतात ह्या सगळ्यांसाठी सांगितलं. पहिली महत्वाची गोष्ट, जो आपला गोळा फेकायचा आहे तेव्हा दुसरा आपल्या जे फेकायचा आहे त्या हातामध्ये गोळा जास्तीत जास्त वेळ ठेवू नका. दुसऱ्या हातामध्ये गोळा ठेवा, ह्या हाताला काही प्रॉब्लेम नाही, की दिवसभर ठेवला किंवा वर्षभर ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, बरोबर. जो आपला गोळा फेकायचा आहे तेव्हा आपण जेव्हा इथं उभा, तुम्ही स्टेपवर फेकणार असाल, तुम्ही इथं उभा राहणार आहेत, जेव्हा इथं उभा राहणार आहेत तेव्हाच ह्या हातात गोळा घ्या, तेव्हाच गोळा फेकायचा आहे. बघा, मी ह्या पोझिशनला उभा आहे, पाय वरचा जो पाय आहे हा पूर्ण चवड्यावरती आहे, पाठीमागचा फ्लॅट पाय आहे. मला ग्रीप घ्यायची, हे मागच्या पायाने आपल्याला पुढे जायचं दिसायला, मी झुकलोय पाठीमागं. आता फेकत असताना कधी वाटत फेकत असताना झुकायचंय पाठीमागं, पण फेकताना पुढे झुकायचं नाही. आपल्या बऱ्याच मुलांची काय कंडिशन असती, फेकताना पुढे जाऊन आपण फेक झुकतो सगळे. हे झुकू नका. झुकायचंय ना तर इथं थोडं सोडत मी हे पापूचं इथून आपल्याला जेव्हा स्टेपवर जायचंय, मला पुढचा पुढे उचलून पुढच्या त्या पुढच्या लोखंडापाशी जाऊन पडणार आहे, म्हणजे तिथून आपलं तर आपण आलो तिथून फक्त आपल्याला पुश करायचा, फक्त पुश केला की गोळा आपल्याला काय होणार आहे, फक्त पुश केला की आपला गोळा पुढे जाणार आहे. पण महत्वाची गोष्ट, आपण जेव्हा इथे जेव्हा इथं नाही तेव्हा इथं आलो, इथं आलो आपण तर हे पुढे वागतो खाली. हे खाली वाकल्यामुळे काय होतं, आपला गोळा आउट ऑफ जात नाही. खाली वाकले नव्वद टक्के लोकांचा हात खाली वाकून गोळा फेकणं. दुसरी गोष्ट, आपण फेकायच्या टायमाला आपला जेव्हा गोळा फेकायचा आहे हा साईडला बॉडी घेऊन हा कानापासून सरळ हात पुढे काढणं गरजेचं आहे. हे तिसरी गोष्ट, साईडला हात काढला आपण, आपला गोळा इथून सुटतो खाली. म्हणजे गोळा जो वरती लेंथ, जी गोळ्याची लेंथ वर सुटायची, हा गोळाची लेंथ वर सुटल्यामुळं आपला गोळा आपल्यापासून पाठीमागे पाठीमागे चालतो. बघा, तुमच्याकडे बरेच लोक, मी मग ग्राउंड चालवतो तेव्हा एक एका मुलीचं ऐकलं की बाई माझं ग्राउंड गोळा पहिला आधी माझा बाराचा पडायचा, तर दहाच पडायला लागलाय. म्हणजे असं असं सांगितलं ती मुलगी वाढते नाही पण आता बरोबर. म्हणजे असे आपले कारण वाढत चाललेत. कारण वाढून देऊ नका. स्वतःला अगोदर पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. मग माझा गोळा आउट ऑफ पडण्यासाठी मला काय करावं लागणार आहे, मग मला काय करावं लागेल आणि गोळा मला सगळ्यात पहिली गोष्ट माझा मनाचा आत्मविश्वास लागेल, बरोबर ना. मी सरळ उभा आहे बघा, दिसतोय स्टँडिंग उभा आहे आपण. गोळा पकडला, कानापाशी पकडला का मांडलाय, पकडला, बरोबर ना. दिसायला दिसतोय फक्त फोल्ड खाली फक्त फोल्ड झालोय मी, फक्त काय फक्त खाली फोल्ड झालो, इथून साईडला बॉडी काढली आणि गोळा इथनं सरळ पुश केला पुढं. फक्त फेकायच्या टायमाला जेव्हा मला गोळा पुढं पुश करतो ना तेव्हा जो हाताचा हात जेव्हा साईडला आलोय तेव्हा फक्त काय केलं मी हाताला झटका दिला, हाताला झटका दिला. फक्त एवढंच आपल्याला करायचंय. ह्या झटक्यामध्ये चालकला वीस मार्क आहेत आणि जिल्हा पंधरा मार्क आहेत. आणि आपल्या सगळ्यांचं मिनिट ह्या गोळ्यापाशी थांबणार आहे. ह्या गोळ्यापाशी गोळा हा क्षणिक जाणार आहे तुमचा, काही सेकंद तुमचा गोळा आउट ऑफ पडू शकतो. फक्त तुम्ही महत्वाची गोष्ट वापरा. परत एक बार तुम्हाला दाखवतो. आपला फेकत असताना तुम्ही स्टेपवर फेका, कसं फेका, मी तुम्हाला तो बरोबर फेकून दाखवतो तुम्हाला. तुम्ही स्टेपवर जरी फेकला गोळा तरी शेवटला आपल्याला हेच करायचंय, हेच करायचंय जे उभा राहून करून तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर तिकडून स्टेपवर जरी आले तर बघा, तुम्ही स्टेपवर आले तुम्ही हळद गोळा फेकणार नाही ना, तुम्हाला हेच गोळा हीच मुवमेंट घ्यायला दिसायला बघा. पकडताना गोळा दुसरी गोळा दिसायला अँगल, अँगल दिसायला, हा अँगल मध्ये आपण गोळा पकडायचा. तुम्ही बघा असा पकडतात, बरोबर ना, कुठे फार बोट आणतो गोळा, गोळा तुम्ही असा पकडला प्रॉब्लेम काहीच नाही, फक्त पुश झाला पाहिजे गोळा फेकताना. तुम्ही गोळा असं जरी पकडला तरी प्रॉब्लेम काहीच नाही, फक्त गोळा सुटायच्या टायमाला आपली पूर्ण पोटलेशन एनर्जी जेवढी आहे आपल्या अंगामध्ये तेवढी ती हातामध्ये आणून पुढे फक्त झटका द्या. मुली नऊ मीटर फेकत्यान, मुलं बारा तेरा मीटर फेकतात. तुम्ही ऑलिम्पिक जर पाहिलं तर तेरा तेरा मीटर, तेवीस मीटर, चोवीस मीटर, पंचवीस मीटर पर्यंत ऑलिम्पिक रेकॉर्ड आहे. आणि आपल्याला फक्त साडेआठ आणि सहा मीटर फेकायचं आहे. मग ते तेवीस चोवीस कुठं ना आपलं कुठं बघा बेरीज कुठं बसती का, मग आपल्याला बेरीज बसवायची ना तर गोळा नीट धुवा. बघा आपण पकडला गोळा, वरती पकडला, धरला गोळा, तर दिसायला फक्त काय केलं, फक्त पुश केला गोळा आणि पुढं झटका देऊन टाकला, बरोबर. सगळेजण ह्या पद्धतीने फक्त गोळा फेकणार सगळे. ओके, चला घ्या मुली, चला वरती. बघा आता तुम्ही पुश करा सगळ्यांनी, जोरात पुश करा. तापस आता झटका गेला पाहिजे पुढं, चालेल झालं, पण जोरात पुश झाला पाहिजे. चला.
खालून हात करता तुम्ही बघा, सगळे सगळेजण पाहिलं आता हात कुठून खालून करा. त्या चुका आपण करायच्या नाहीत. तू घे ना, ये ना, बघले तू घे ना, तू ते बघा फिरतो. चूक काय करायची नाही आपण की जी चूक चालली आता बघा, हात खाली नाही गेला पाहिजे, हात लय वर गेला नाही पाहिजे, हात हा कानापासूनच सरळ पुढे पुश झाला पाहिजे. हे सगळे ध्यान ठेवा वर. काय केलं? सगळ्या समजतं ना आपल्याला चुका काय करतो आपण त्या. ह्या चुका करू नका वारंवार. ओके, लगेच पुढचा लगेच वर घेऊन येतो. बस करा.